बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं. संत श्री बाळूमामा म्हणतात, ह्या संदेशाकडे दुर्लक्ष करू नको. बाळूमामाचा संदेश आज शेवटपर्यंत ऐकलात तर तुम्हाला आनंदाची बातमी किंवा कॉल येईल. तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण होईल. मामा म्हणतात, अरे बाळा, आज हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या जीवनात असे काही चमत्कार घडतील की ते चमत्कार पाहून तू आश्चर्यचकित होशील. जर जीवनात तुम्ही शांत राहणं आणि माफ करणं शिकाल तर तुम्हाला डोंगरसुद्धा स्वतः रस्ता बनवून देईल. इतिहास सांगतो की भूतकाळात सुख होतं, पण विज्ञान सांगतं की भविष्यकाळात सुख आहे. पण अध्यात्म सांगतं की विचार चांगले आणि मन स्वच्छ असेल तर जीवनात दररोज सुख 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 आणि सुख आणि सुख मिळत असतं. जीवन हे भविष्यात आहे ना भूतकाळात आहे, तर जीवन हे क्षणी वर्तमानात आहे. आयुष्यात जे झाले ते चांगलेच झाले, जे होते आहे ते चांगलेच होत आहे असं समजायचं आणि जे भविष्यात होणार आहे ते सुद्धा चांगलंच होणार आहे. तुझं माझं लहान मोठं असं भेदभाव मनातून काढून टाकायचा. मन पूर्णपणे तुमचं आहे, पण तुम्ही सर्वांचे आहात का? मन हे अशांत आहे आणि त्याला नियंत्रित ठेवणे कठीण आहे, परंतु विशिष्ट अभ्यासाने मनाला वश करता येते. मामा सांगतात, मनाच्या शांततेशिवाय या जीवनात कोणती गोष्ट संपत्ती नाही. कोणताही माणूस त्याच्या जन्माने नाही तर त्याच्या कर्माने महान होतो. फळाची अपेक्षा न ठेवता काम करणे हेच खरे कर्म आहे आणि ईश्वरचरणी समर्पित तोच खरा धर्म. बाळूमामा पदोपदी हे सांगतात, जेव्हा माणसाच्या गरजा बदलतात तेव्हा त्याची बोलण्याची पद्धतसुद्धा बदलते. या जीवनात शांत राहण्यापेक्षा दुसरं कोणतंच उत्तर मोठं नाही आणि माफ करण्यापेक्षा दुसरी कोणतीच शिक्षा नाही. सतत संशय घेणारा माणूस या जगात नाही तर तो कुठेच आनंदी राहू शकत नाही. जर मनाला नियंत्रित नाही केलं तर तेच मन शत्रूप्रमाणे काम करेल. कोणीच आपल्या कर्मापासून पळून जाऊ शकत नाही, कारण काही झाले तरी कर्माचे फळ हे भोगावेच लागते. माणूस त्याच्या विश्वासाप्रमाणे असतो. तो जसा विश्वास ठेवतो तसे त्याचे व्यक्तिमत्व ठरते.
मामा सांगतात, अति आनंदी असताना आणि अति दुःखी असताना कधीच निर्णय घेऊ नका, कारण या दोन्ही परिस्थितीत तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकत नाही. ज्या माणसाकडे संयम असतो त्या माणसाची बरोबरी आयुष्यात कोणीच करू शकत नाही. माणूस नेहमी त्यांच्या नशिबाला दोष देत असतो, पण हे त्याला माहीत नसतं की नशिबापेक्षाही मोठं त्याचं कर्म असतं आणि ते पूर्णपणे त्यांच्या हातात असतं. कधीच सांगत नाही की मी सत्य आहे, पण खोटं नेहमी ओरडून सांगत असतं. मी सत्य आहे, ज्याचा परिणाम चांगला तोच चांगले कर्म असतात असं काही नाही, तर चांगले कर्म हेच ज्याचा उद्देश वाईट नसतो, त्याचा उद्देश वाईट नसतो. पृथ्वीवर जसे ऋतू बदलतात तसे माणसाच्या आयुष्यात सुख दुःख येत असतं. इंद्रिय आणि जाणीव यातून निर्माण होणारा आनंद नेहमी दुःखाला कारणीभूत ठरतो. प्रेमाचा अर्थ आहे सेवा करणे. सेवा करणे म्हणजे सतत आनंदी असणे. जी गोष्ट तुम्हाला कधीच आवडत नाही ती गोष्ट तुम्ही दुसऱ्यांसाठी करू नका. माणसाचे हृदय पवित्र असेल तर त्याचे प्रेम बाहेरूनही पाजळू लागते. मामा म्हणतात, अरे बाळा, जीवनात यश मिळवणं सोपं नाही. त्यासाठी कष्ट आणि चांगल्या विचारांची सुद्धा गरज असते. म्हणून हा संदेश नक्की शेवटपर्यंत ऐका. जेव्हा तुमच्या मनात गोष्ट थांबण्याचा विचार येईल तेव्हा तुम्ही विचार करा की त्या गोष्टीची सुरुवात का केली? लोकांच्या बोलण्यामुळे किंवा परिस्थितीमुळे निराश होऊ नका, कारण या दोघांनाही तुमच्या प्रतिक्रियेशिवाय महत्त्व नाही. लक्षात ठेवा, जर तुम्हाला तणाव हाताळता आला नाही तर तुम्हाला यश कसं काय हाताळता येणार? प्रत्येक दिवस तुमचं आयुष्य बदलण्यासाठी मिळालेला एक नवीन संधी आहे. आयुष्यातील प्रत्येक दुःख माणसाला धडा शिकवत असतं आणि तो धडा माणसाला बदलतसुद्धा असतो. स्वतःवर विश्वास ठेवणे हेच मोठे गुपित यश आहे. फक्त मामांवर विश्वास ठेवा, सर्व काही तुमच्या मनासारखं होईल. कदाचित आज तुम्हाला यश नाही, परंतु येणाऱ्या काळात यश हे तुमची सावली आहे. तिला पकडण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही तुमचे कार्य करत राहा, चालत राहा, ती आपोआप तुमच्या मागे येईल. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही प्रकाशाच्या दिशेने चालता तेव्हा तुमच्या मागे सावली येते. आयुष्यात समस्या असतील तरच तुम्ही यशाचा आनंद घेऊ शकताल. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत अनुभव घ्या, कारण अनुभव हा जगातील सर्वात मोठा शिक्षक आहे. आयुष्यात कितीही संघर्ष करावा लागला तरीही मागे हटू नका, कारण जो संघर्षातून मार्ग काढतो तोच खरा विजयी असतो.
जितका मोठा संघर्ष होईल तितकाच मोठं तुम्हाला यशसुद्धा मिळेल. मामा म्हणतात, आता उठा, जागे व्हा. तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुम्ही तुमचे लक्ष प्राप्त करू घेऊ शकत नाही. एक वेळ एकच काम करा, एका वेळी एकच काम करा. त्या कामामध्ये तुमचा पूर्ण आत्मा घाला आणि तुमचं सर्व दुःख, अडचणी, त्रास, सर्व काही इडापिडा विसरून जावा. त्यामध्ये यश फक्त आणि फक्त तुमचंच असेल. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत तुम्ही देवावरही विश्वास ठेवू शकत नाही. लोक तुमची स्तुती करोत अथवा निंदा, तुमचं लक्ष तुमच्यावर कृपा करू नका, कारण तुमचा मृत्यू आज किंवा उद्या आहे. आपल्या मार्गावरून कधीही भटकू नका. गरज संपली की विसरणारे फार असतात. गरज नसतानाही आपली आठवण काढणारे फार कमी असतात. गेलेला काळ कधीही बदलता येत नाही, परंतु येणारा काळ आपल्या हातात आहे. आयुष्यात जास्त नाही पण एवढेच यशस्वी व्हाल की आपल्या आईवडिलांची इच्छा पूर्ण करता येईल. आयुष्यात जर काही तुम्हाला घडवायचे असेल तर प्रसिद्धी बदला, देह नाही. आयुष्य हे पुढे जाण्याचं नाव आहे, थांबायचं नाही. जर तुम्हाला सूर्यासारखं चमकायचं असेल तर सूर्याजवळ जळावं लागेल. यश मिळवण्यासाठी लढावं लागेल आणि सोपं बनण्यासाठी समजावं लागेल. संधी मिळत नाही, ती मिळवावी लागते. तुम्ही जितकं कठीण काम कराल तितकंच यश तुमच्या मागे येईल. यशाचं सिक्रेट म्हणजे कुठलीही गोष्ट हटके मार्गाने आणि जिद्दीने करा. यश म्हणजे अशी एखादी गोष्ट माहीत असणे, ती इतरांनाही माहीत नाही. प्रत्येकालाच पहिल्याच प्रयत्नात यश मिळेल असं काही नसतं, परंतु अपयशाने हरून जाता कामा नये. यश हे निश्चित मिळणार आहे, परंतु तुम्ही केलेल्या कर्मावर विश्वास ठेवा. आयुष्य म्हणजे पत्त्याचा डाव, खेळ नाही, डाव नाही. चांगली पाने मिळणे हे आपल्या हातात नसते, परंतु मिळालेल्या पानांवर चांगला डाव खेळणे यावर यश अवलंबून असते. खेळणारे जिंकण्यासाठी खूप वेळा अगोदर हरलेले असतात हे लक्षात ठेवा. एकदा गंगेला विचारण्यात आले की तुझ्या पात्रात आंघोळ केल्यानंतर सर्व पापे धुतली जातात, मग तू त्या पापाचे काय करतेस? ती म्हणाली की मी समुद्रात नेऊन टाकते. समुद्राला विचारण्यात आले की तू या सर्व पापांचे काय करतोस?
समुद्र म्हणाला, मी ती सर्व पापे ढगात नेऊन टाकतोस. ढगाला विचारण्यात आले, तू या सर्व पापांचे काय करतोस? ढग म्हणाला, ती सर्व पापे मी पावसाच्या स्वरूपात त्यांच्या घरावर नेऊन टाकतो. लक्षात ठेवा, कालचक्र असेच आहे. तुम्ही जे करणार तेच तुम्हाला परत मिळणार आहे. भगवंत जसा ठेवेल तसेच राहण्याचा प्रयत्न करा. समाधानी राहा. ठेवलेले अनंत जैसेची राहावे, चिंती असू द्यावे. समाधान. जय बाळूमामा. मित्रांनो, खूप जणांना असा प्रश्न पडतो की आम्ही मांसाहार करतो का, तर आम्ही बाळूमामांची सेवा करतो की त्याचबरोबर मांसाहार केल्यावर इतर देवतांची सेवा करावी की नाही, मांसाहार करायचं की नाही असं म्हटलं तरी तो अडथळाच बनून मध्येच येतो. अशा प्रकारच्या विचारांचं आपल्या मनामध्ये वादळ निर्माण होतं. पण मांसाहार करून बाळूमामांची सेवा कशी करायची? मी मांसाहार करत नाही, परंतु घरातील सर्वच कुटुंब मांसाहार करतात. पण त्या दिवशी मी बाळूमामांची सेवा करू शकते की नाही? मांसाहार केल्या दिवशी सेवा करायची की नाही? कशी करावी? कोणते नियम पाळावे? अशा प्रकारचे प्रश्न आपल्या मनामध्ये गोंधळ घालतात आणि मग अशा विचारातून सेवेमध्ये मन लागणं खूप कठीण असतं. त्यामुळे तुमच्या मनात असलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण पाहणार आहोत. आपल्या सर्वांची इच्छा असते बाळूमामांची सेवा मी करावी, परंतु मांसाहार या कारणामुळे आपल्या मनामध्ये नकारात्मक वाढण्याचं काम करते. एकीकडे आपल्याला वाटतं की आज आपण बाळूमामांची सेवा करावी, पण दुसरीकडे आपलं मांसाहार केलेलं असतं, आपलं मन, आपलं अंतःकरण अशुद्ध असतं. पण जेव्हा आपण शुद्ध शाकाहारी अन्न ग्रहण करतो तेव्हा आपल्या मनामध्ये कुठलेही नकारात्मक विचार आपल्या मनात येत नाहीत. पण जेव्हा तुम्ही मांसाहार अन्न ग्रहण करता तेव्हा तुम्ही स्वतःला अशुद्धरित्या अयोग्य समजता आणि तेव्हा आपल्या देवतांची, आपल्या बाळूमामांची सेवा करणे अयोग्यच असते. ज्या दिवशी घरामध्ये मांसाहार जेवण बनलेलं असतं त्या दिवशी घरात दररोजच्यासारखे प्रसन्न वातावरण नसते. घरामध्ये अशांतता वाटते. जर तुम्ही त्याकडे अतिशय बारकाईने लक्ष दिले तर तुम्हाला त्याचा अनुभव येईल. मांसाहार हा बाळूमामांच्या सेवेतील अडथळा बनू शकतो. त्यासाठी यावर एक उपाय आहे. ज्या दिवशी तुम्ही मांसाहार अन्न ग्रहण केले आहे त्या दिवशी तुम्ही बाळूमामांची सेवा न केलेलीच बरी. त्या दिवशी बाळूमामांची सेवा कसल्याही प्रकारे करू नका. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुम्ही मांसाहार केला आहात तो दिवस तुमचा बाळूमामांच्या नामस्मरणाशिवाय व्यर्थ गेला.
कारण एका ग्रंथात लिहिलेले आहे की ज्या दिवशी पुण्य घडले नाही तो दिवस गेला वाया. तया यमाशी करुणया नाही करावे पुण्य तत्काळ. या वाक्याचा अर्थ असा आहे की ज्या दिवशी आपल्या हातून पुण्य घडणार नाही तो दिवस आपला वाया गेला म्हणजे असे समजावे. परंतु या यमाला दया नसते, म्हणून तात्काळ पुण्य करावे लागते. परंतु या मांसाहारामुळे आपला एक दिवस मात्र व्यर्थ गेला हे मात्र निश्चित आहे. हे सर्व प्रश्न तुमच्या मनातील झाले, पण तुमच्या स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा की मी मांसाहार करतो हो बाळूमामांना आवडत असले तरी की नाही, याचे उत्तर तुम्ही शोधण्याचा प्रयत्न करा. माहिती अनेक माध्यमातून एकत्रित केलेली आहे, त्यामुळे कुणीही याचा संबंध अंधश्रद्धेशी जोडू नका हीच विनंती आहे. मामांचे प्रेम समजण्यासाठी आपले मन पूर्णपणे शांत ठेवावे. जेव्हा आपले मन शांत असते तेव्हाच ते खूप शक्तिशाली असते. मित्रांनो, मेंढी माऊलीचं नाव मुखामध्ये घेतलं की पटकन आपल्या डोळ्यासमोर बाळूमामांची मूर्ती उभी राहते. श्री खंडेरायांचा अवतार मानण्यात येणाऱ्या श्री संत बाळूमामांचे अनेक भक्त आहेत. मामा सांगतात, नेहमीच चांगले कर्म करत राहायचे, एक ना एक दिवस त्याचे फळ मिळणारच असते. बाळूमामांच्या सेवेमध्ये तल्लीन होऊन मामांची सेवा करताना त्यांना बाळूमामा नेहमी संकटातून तारतात. आयुष्यात कितीही संकटे आली तरीही बाळूमामांचे नामस्मरण केल्यानंतर आणि मामांनी जीवनाबद्दल सांगितलेले सार लक्षात घेतल्यानंतर नक्कीच जीवनाचे सार्थक होते. बाळूमामांची अगाध महिमा आणि त्यांनी त्यांच्या अवतारामध्ये केलेले कार्य हे अपार आहे. रोजच्या जीवनात आपण कसेही वागतो, पण आपल्या आयुष्यात काय बरोबर आहे आणि काय चुकीचे आहे हे पडताळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मामा म्हणतात, श्रीमंतीचा काय गर्व नको, स्वाभिमानाने जगा, मीपणा सोडा, सर्वांशी प्रेमाने वागा, मन परमेश्वराच्या चिंतनात गुंतवा, थोर मोठ्यांचा आदर करा, कर्मावर आणि मामांवर विश्वास ठेवा. आयुष्यात कितीही संकटे आली तरीही त्यातून बाहेर या. हातातील रेषेमध्ये भविष्य पाहू नका. त्याच हाताने प्रामाणिक काम करा आणि मुखामध्ये मामांचं नाम घ्या. एखादी गोष्ट ती तेव्हाच शुद्ध असते तेव्हा ती एखाद्या चांगल्या व्यक्तीला शुद्ध मनाने योग्य वेळी दिली जाते. विनाकारण चिंता आणि भीती एखाद्या रोगाप्रमाणे आहे, ती तुम्हाला आतून टोकरत जाते. मामा म्हणतात, जीवन हे भविष्यात आहे, भूतकाळ तर जीवन आहे, क्षणी वर्तमानात आहे. आयुष्यात जे झाले ते चांगलेच झाले आहे, जे होत आहे ते सुद्धा चांगलेच आहे.
आणि चांगलेच होणार आहे, माझ्या कल्याणासाठी होणार आहे. मामा सांगतात, कितीही विपरीत परिस्थिती असू द्या, मनुष्य हा श्वास घ्यायला विसरत नाही. तो कुठून तरी हवेचा स्रोत शोधतोच आणि श्वास घेतल्याशिवाय राहत नाही. त्याचप्रमाणे यशाची ओढ लागलेला मनुष्य कितीही विपरीत परिस्थिती असू द्या, यश खेचून आणतोच. कधी कधी आयुष्यात अशी वेळ येते की आपल्यालाही वाटतं की हे दिवस माझे केव्हाही संपतील, पुन्हा त्याच अडचणी, तेच संकट माझ्या आयुष्यात येतात. हे केव्हा संपेल? मी आत्ता तरी हे सगळं सहन करू शकत नाही, कारण प्रत्येक वेळी नवा प्रॉब्लेम माझ्यापुढे उभाच आहे. अशा वेळी काय करावे? डोळे घट्ट बंद करून श्री संत बाळूमामांचा फोटो डोळ्यासमोर आणून अगदी मनापासून श्रद्धेने अंतःकरणातून श्री संत बाळूमामांच्या नावाचा ध्यान करावं. बाळूमामांचा चेहरा डोळ्यासमोर आणून मामांना सांगावे, मामा माझे सर्व दुःख, माझे सर्व संकट, अडचणी, समस्या सर्व काही तुमचे आहे आणि मी मात्र तुमचा आहे. माझं आयुष्य तुमचं, माझं सर्वस्व आहात. तुमचं आता तुम्ही काय आहे ते बघा, मी कसलंही टेन्शन घेणार नाही. आता तुम्ही घ्या मामा. सर्व मामांवर सोपवा आणि चिंतामुक्त होऊन मामांवर विश्वास ठेवा. मामा सर्व काही ठीक करतील. मामा म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला अशाच प्रकारे जगायचं आहे जिथे तुला मान मिळेल, जिथे तुला तुझं मत ठेवण्यासाठी मुभा मिळेल. मनामध्ये नेहमी सकारात्मक विचार ठेवा, तेव्हाच तर तू या जगामध्ये स्वाभिमानाने जगू शकणार आहे. अरे बाळा, तू कुणाच्या शब्दाखाली दबला आहे, दबला जाणार नाही. अशा प्रकारची जगण्याची रीत बनव. आयुष्यात जो व्यक्ती आपल्या पूर्ण शक्तीचा वापर करून एखादी गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करतो, तेव्हा त्यांच्या कष्टाला पाहून यश त्यांच्या पायाशी लोटांगण घातल्याशिवाय राहत नाही. आपल्या समाजात अशा प्रकारची अनेक लोक आहेत ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित करून जिद्दीद्वारे अनेक गोष्टी प्राप्त केल्या आहेत. आयुष्याच्या प्रवासात लोक आपल्यावर टीका करण्याचंच, अपमान करण्याचं करतात. यात सर्वात महत्त्वाचं असतं म्हणजे या सर्व गोष्टींना मोटिवेशनल बनवून सक्सेस मिळवणं आणि न थांबता चालत राहणं. जो व्यक्ती या प्रसंगातून शिकून पुढे जातो तो आयुष्यात सक्सेसफुल होतो.
जिथे प्रयत्नांची उंची मोठी असते, तिथे नशिबालाही कमी फणा घ्यावा लागतो. सुंदर क्षणाची वाट पाहण्यापेक्षा लाभलेला क्षण सुंदर करावा. एका मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट विचार करून घेतलेला निर्णय नक्कीच आयुष्य बदलून टाकू शकतो. मामांची शिकवण नेहमी लक्षात ठेवा. आपल्याबद्दल कोणीही कितीही वाईट विचार करू द्या, पण कुणाबद्दलही वाईट विचार करायचं नाही आपण. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, सिद्धनाथ हालसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. हा बाळूमामाचा संदेश तुम्हाला कसा वाटला? खूप छान, खूप मस्त संदेश आहे. तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप तुमचं मनापासून आभार. आणि आपण छानशा पुन्हा एका संदेशासह भेटणार आहोत. तोपर्यंत असेच बाळूमामांचे नवीन नवीन संदेश ऐकत राहावा. आणि खरंच बाळूमामांचे असे नवीन नवीन संदेशामुळे आपल्याला आयुष्यामध्ये खूप गोष्टी सहज आणि सोप्या होतात. तर चला बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.